मित्रांनो नमस्कार. शेळ्या पाटी बोकड पिल्ल उधार मिळतील. नवीन स्कीम, फक्त आधार कार्ड पाहिजे. तर मित्रांनो, ही स्कीम सरकारी नाही आहे, आपल्याच महाराष्ट्रामधील एका नवीन शेळीपालन फार्ममधील आहे. फार्म पुढे दाखवणार आहे, शेळ्याही दाखवणार आहे पुढे. मित्रांनो, एवढी चांगली स्कीम मी आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी करायचं राहिलं असेल ते, आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्व माहिती पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, शेळ्या सर्व जातीच्या आपल्याला भेटतील. सिरोही, सोजत, गुजरी, नागोरी, अजमेरी, बिटल, कोटा आणि सानेन वगैरे इतर सर्व जातीच्या शेळ्या आपल्याला भेटून जातील. शेळ्या, पाठी, बोकड, पिल्लं, मोठे बोकड सर्व काय भेटल. लोकेशन, मोबाईल नंबर सर्व काय मी आपल्याला देणार आहे. हे पहा, एक मिनटं, मोबाईल फोन आला मित्रांनो, एक मिनटं. हा मित्रांनो, त्याच फार्मवाल्याचा फोन आहे, काय म्हणतात बघूया जरा. हॅलो, हां, आपल्याच व्हिडिओचं काम चालू आहे, बोला की. काय कॅन्सल करायचा का हो अचानक? रिस्की वाटतंय? अहो, मग आधीच विचार करून सांगायचं ना, रिस्की वाटतंय तर.